महाराष्ट्राच्या सातारा येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रम्मीचा खेळ खेळत आंदोलन केले. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे पेरणीचे व शेतीचे काम खोळंबले आहे. पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सातत्याने आवाज उठवला जात आहे. दरम्यान, पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र विधानसभेत राज्याचे कृषिमंत्री ऑनलाईन रम्मी खेळताना दिसले. यावर विरोधकांनी जोरदार टीका केली असून कृषिमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी सातारा जिल्हा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी सातारा जिल्हा अधिकारी कार्यालय बाहेर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध नोंदवून जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर पत्ते खेळून निषेध व्यक्त केला असून राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
समस्या ज्या आहेत, शेतकऱ्याची अतिवृष्टी असेल, बेकारी असेल, महागाई असेल, या सगळ्या गोष्टीकडे या ठिकाणी सरकारचं दुर्लक्ष आहे. या सरकारचे मंत्री, आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं असेल तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे सेनेच्या आमदारांनी एका कर्मचाऱ्याला टॉवेलवरून त्या ठिकाणी मारण्याचं काम, त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहाला काय गनिम आहे, त्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेले.
फोन करतो थांब. फोन करतो थांब. अरे बाईट चालू आहे थांब.
अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषद एक वेगळी गनिम आहे, परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार? हे सरकार त्या ठिकाणी ज्यावेळेला सत्तेत यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन करतं की 100% कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफी राहिली, त्या ठिकाणी शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, शेतीच्या मालाच्या दराची अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी उंची आहे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळतात. ते राज्य कुठं नेऊन ठेवलंय? आपण बघितलं तर जाती धर्माच्या नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भांडण्याचं काम सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. जर खऱ्या अर्थानं या त्यांना काही वाटत असेल तर या चुकीच्या मंत्र्यांच्या चुकीच्या आमदारावर कारवाई केली पाहिजे आणि जे मंत्री सभागृहामध्ये रिम्म खेळतात त्या मंत्र्यांना लगेच त्या ठिकाणी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. आज शेतकऱ्यांनी पत्त्या खेळायची वेळ आणलेली आहे. ते जर अशा पद्धतीनं सभागृह चालणार असेल काय लोकांनी अपेक्षा करायच्या? सभागृहात लोकांच्या अपेक्षा असतात काहीतरी नक्की निर्णय चांगले घेतले जातील, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील, परंतु त्या सभागृहामध्ये मारामाऱ्या, भांडणं, रम्मी ह्यासारखे व्यवसाय जर होत असतील तर काय सामान्य माणसाने अपेक्षा करायची? आज या ठिकाणी या राजकीय जीवनामध्ये, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक ही एक परंपरा होती, त्या परंपरेचा चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलंय. या सरकारचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी त्या मंत्र्यांना तडकाफडकी राजीनामा त्यांचा घेतला पाहिजे आणि ज्या सभागृहामध्ये मारामाऱ्या होतात त्या सभागृहामध्ये काही ते जे आमदार आहेत त्या आमदारांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. ज्यांनी मार खाल्ला त्यांच्यावर तुम्ही पोलीस केस करता, ज्यांनी मारलं, ज्यांनी खुणवलं, हा महाराष्ट्राचा सगळा व्हिडिओ बघितला. त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं राजकारणामध्ये एक गुंडशाही निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टीने काम करतात. आज एक कायदा आणला, नक्षल कायदा, त्या ठिकाणी माणसांनी सरकारच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे. त्या सगळ्या गोष्टीचं जे काम सुरू आहे ते हुकुमशाहीचं काम सुरू आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल, यांच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो.
ओके.